नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी सालाबाद प्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव निमित्त यावर्षी देखील युवासेना मिरज शहर तर्फे उभारण्यात आलेल्या स्वागत कमानीचे उद्घाटन उद्घाटक महादेव शिवसेना शिवसेना सांगली जिल्हा शाखा क्रमांक एक धाडस चौक मिरज येथे दरवर्षी कैलासवासी आबासाहेब राजपूत यांच्या स्मरणार्थ युवासेना मिरज शहर प्रमुख पहिलवान कुबेर सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली भव्य स्वागत कमान उभारण्यात येते तसेच महिलांसाठी संगीत खुर्ची विविध कार्यक्रमांचे आयोजन हे hey, पहिलवान कुबेर सिंग राजपूत हे करत असतात तरी आज कमानीचे उद्घाटन झाले रविवार दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता धाडस चौक येथे संगीत खुर्ची आणि विविध कार्यक्रमाचे आयोजन कर असल्याचे राजपूत यांनी म्हटलेलं आहे यावेळी महादेव हुलवान बाळासाहेब हत्तेकर सुरेश भोसले सरोजिनी माई शकीर जमादार आनंद राजपूत नितीन जाधव शिशिर जाधव मंतेश भोसले अब्दुल मोमीन शीतल पाटील शिवसैनिक उपस्थित होते नियोजक पहिलवान कुबेर सिंग राजपूत युवासेना मीरा शहर प्रमुख युवासेना मिरज शहराच्या वतीने गेले वर्षानुवर्षे आम्ही ही दुर्गा देवीची कमान धाडसौक मिरज येथे शाखा क्रमांक एक च्या माध्यमातून आम्ही उभा करत असतो तरी आज या कमानाचे उद्घाटन आमचे उपजिल्हा प्रमुख महादेव मगदुम शहर प्रमुख महादेव हलवान सुरेश भोसले बाळासाहेब आतेकर शिशिरी जाधव व आमचे सर्व मिरज शहरातील सर्व पदाधिकारी यांनी आम्ही आज कमानीचं उद्घाटन केलेलं आहे तरी दुर्गा माता नवरात्र उत्सव हा महिलांचा कार्यक्रम प्रामुख्याने असल्यामुळे येत्या रविवारी आम्ही युवासेना मिरज शहराच्या वतीने शिवसेना सांगली जिल्हा मध्यवर्ती कार्यालय धाडसौक मिरज येथे संगीत खुर्चीचा कार्यक्रम महिलांसाठी मोठ्या प्रमाणात घेणार आहे त्याचा देखील सर्व महिलांनी लाभ घ्या आज या ठिकाणी मिरज धाडस चौकामध्ये भव्य कमान आजचं उद्घाटन आपण करत आहोत त्या उद्घाटनला शिवसेनेचे युवा सेनेच्या वतीनं ही कमान इथं साजरी होत आहे गेल्या पारंपरिक पद्धतीनं अनेक वर्षामध्ये आमचे आबासाहेब राजपूत यांच्या स्मरणात या ठिकाणी आज ही भव्य कमान उभा केलेली आहे त्याच्या उद्घाटनासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी आलेलो आहोत त्याच पद्धतीनं आज या नवरात्राच्या उत्सवाला साजरी करण्याकरता ही भव्य कमान उभा केलेली आहे याच पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं आपण भव्य कमान पुढे अशीच आपण उभा करू अशी कल्पना काही देतो